नमस्कार मित्रांनो, मी तुमचं सगळ्यांचं Suhas Sir Maths या YouTube चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करतो. बघा मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो बऱ्याच मुलांच्या कमेंट येत आहेत. जसं मी मागचा व्हिडिओ टाकल्यानंतर सर कट ऑफ मला एवढे मार्क आले तर माझं होईल का काय, तर मित्रांनो आजच्या या सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये बोलूयात. बघा टायटलमध्येच टाकले कमी मार्क असून सुद्धा संधी भेटणार का, ओके. तर सर्व डिटेलमध्ये बघूया मित्रांनो आजच्या या सेशनमध्ये. तर सगळ्यांनी जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर सुरू करूया आजच्या या सेशनला. बघा काय दिलेलं आहे मित्रांनो, काय बघा आता ह्या कट ऑफच्या ज्या गोष्टी आहेत मित्रांनो कोणकोणत्या फॅक्टरवरती डिपेंड आहे, कोणकोणत्या याच्यावरती तो कट ऑफ ठरवला जातो. असा डायरेक्ट कुठल्याही गोष्टीने आपण प्रेडिक्शन करू नाही शकत की मला एवढे मार्क पडले तर माझं होईलच किंवा मला कमी पडले तर माझं नाही होणार, ओके. तर ह्या कट ऑफ साठी मित्रांनो बऱ्याच गोष्टी काय अवलंबून आहेत. तर एक एक बघूया मित्रांनो कोणकोणत्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत मित्रांनो. इथे बघा कट ऑफ साठी बघा पहिलं मित्रांनो, पहिलं तर ऑब्व्हियसली तुम्हाला मार्क्स किती पडलेले ते 100% तुम्हाला लागणार आहेत, ओके. मार्क्स किती पडलेले आहेत आता इथे मित्रांनो एक अपेक्षित आपण धरूया 120 ते 130च्या रेंज मध्ये जे आहेत तर ते सेफ म्हणू शकतो आपण, काय सेफ म्हणू शकतो. आणि सर मग आम्हाला जर याच्या खाली कमी असतील तर हे बघा मित्रांनो त्याच्यासाठी हे बाकीचे क्रायटेरियाज आहेत, ओके. तर त्यांनी अजिबात निगेटिव्ह व्हायचं नाही, ओके. पहिलं तर मित्रांनो मार्क्स आपल्याला असणं गरजेचं आहे. दुसरं मित्रांनो कास्टचा पण खूप मोठा फरक पडतो मित्रांनो. आता हे कास्टमध्ये एक ओपन कॅटेगरी, एक ओपन वाले आणि एक कॅटेगरी वाले, ओके. तर मित्रांनो याचा देखील आपल्या ह्या कट ऑफ वरती फरक जाणवतो. नंतर मित्रांनो तिसरं बघा हॉरिझॉन्टल रिझर्वेशन. आता बऱ्याच मुलांना हे हॉरिझॉन्टल रिझर्वेशन काय आहे ही संकल्पनाच माहिती नाहीये. तर याला मराठीत मित्रांनो समांतर आरक्षण म्हणतो. म्हणजेच काय रे, यांच्यासाठी मित्रांनो राखीव जागा असतात. यांच्यासाठी मित्रांनो काय राखीव जागा असतात. तर याच्यात कोण कोण येतं रे, कोण कोण येतं याच्यात बघा हॉरिझॉन्टल रिझर्वेशन मध्ये कोण कोण बसतं, महिला, महिलांसाठी राखीव जागा असतात. नंतर खेळाडूंसाठी राखीव जागा असतात. नंतर मित्रांनो माजी सैनिक साठी राखीव जागा असतात. नंतर मित्रांनो अपंगांसाठी राखीव जागा असतात. नंतर मित्रांनो भूकंपग्रस्तांसाठी राखीव जागा असतात. नंतर मित्रांनो प्रकल्पग्रस्तांसाठी राखीव जागा असतात. ओके, नंतर मित्रांनो अंशकालीन, का रे अंशकालीन यांच्यासाठी मित्रांनो काय राखीव जागा असतात. तर मित्रांनो बघा, तर हे जे एवढे जे आहेत ते कशात येतात? हॉरिझॉन्टल रिझर्वेशन, म्हणजे यांना समांतर आरक्षण असतं. म्हणजेच मित्रांनो समजा यांना जर मार्क फॉर एक्झाम्पल काय रे, एक समजा माजी सैनिक आहे आणि त्यांना समजा 70च मार्क आहे, किती मार्क आहे? 70 मार्क आहे, जरी त्यांना मार्क कमी आहेत आणि मित्रांनो यांच्यासाठी बघा मित्रांनो राखीव जागा असतात. काय असतात? राखीव जागा. तर याच्यासाठी मित्रांनो याच्यासाठी तो माजी सैनिकच पाहिजे मित्रांनो. काय? माजी सैनिकच पाहिजे, किंवा जर खेळाडूसाठी असेल तर तो खेळाडूच पाहिजे. तर त्यांच्यासाठी मित्रांनो राखीव जागा राहतात. आणि जर त्यांना मार्क कमी असतील पण तो जर त्या क्रायटेरियात बसत असेल तर तो देखील मित्रांनो या कट ऑफच्या रेंजमध्ये मित्रांनो बसतो, एवढं लक्षात ठेवा. ओके, कळालं? तो देखील मित्रांनो काय पास होऊ शकतो. कळालं? मग मित्रांनो हे देखील आपल्याला इथं बघा कट ऑफ साठी हे मित्रांनो हा देखील क्रायटेरिया काय महत्वाचा ठरतो. समजलाय? ओके, नंतर मित्रांनो नेक्स्ट येतं क्वालिफिकेशन. काय क्वालिफिकेशन? क्वालिफिकेशन पण तुमचं असणं गरजेचं आहे. मग काही डीएड असतील, काही बीएड असतील, काही एमएड असतील. आता मित्रांनो याच्यात बघा काय रे, बघा कोणाकोणाला जास्त संधी. आता बघा TET pass वाले जे आहेत, TET pass वाल्यांना जास्त संधी भेटते. नंतर मित्रांनो ह्या TET pass मध्ये मित्रांनो बघा काय रे, दोन पेपर असतात, पेपर 1 पेपर 2. पेपर 1 कशासाठी रे? 1 ते 5 वर्गासाठी. पेपर 2 मित्रांनो 6 ते 8 वर्गासाठी. आता याच्यात मित्रांनो बघा या पेपर 2 मध्ये दोन येतात, एक सोशल सायन्स आणि एक काय रे मॅथ्स अँड सायन्स. आता नक्कीच मित्रांनो इथे बघा सोशल सायन्सची मित्रांनो काय रे कॉम्पिटिशन जास्त असते. काय असते कॉम्पिटिशन? म्हणजेच काय रे याचा जो कट ऑफ असतो तो जास्त लागतो मित्रांनो ऍज कम्पेअर टू काय मॅथ अँड सायन्स. मित्रांनो जर तुम्ही 2017 ला बघायला गेलं, 2017च्या याच्यात याच्या मित्रांनो जागाच मित्रांनो भरल्या गेल्या नव्हत्या. नंतर मित्रांनो तुम्ही जर 2022चा कट ऑफ बघितला तर याचा फक्त 104 कट ऑफ लागला होता मित्रांनो. किती? 104. तर ह्या बऱ्याच गोष्टी मित्रांनो इथे काय मॅटर करणार आहेत. ओके, कळालं? नेक्स्ट, हा नंतर मित्रांनो जागा. आता ऑब्व्हियसली मराठी माध्यमाच्या जागा जास्त असतात. जागा काय असतात रे? जास्त असतात. पण यांच्यासाठी मित्रांनो कॉम्पिटिशन देखील जास्त असते. यांच्यासाठी काय रे कॉम्पिटिशन देखील काय असते मित्रांनो? जास्त असते. नंतर मित्रांनो उर्दू माध्यम जागा कमी, पण इथे देणारे पण मित्रांनो कमी असतात, तर यांना देखील मित्रांनो इथं प्लस पॉइंट आहे. आणि इंग्लिश माध्यमसाठी मित्रांनो त्यांचं काय रे इंग्लिशमध्ये झालेलं पाहिजे, 10 किंवा डीएड इंग्लिशमध्ये झालेलं पाहिजे. तर या बऱ्याच गोष्टी मित्रांनो इथे काय करणार आहे, मॅटर करणार आहे तुमचा कट ऑफ ठरवण्यासाठी मित्रांनो. काय हे जे मी 5 पॉइंट सांगितलेत मित्रांनो, काय जरी मित्रांनो समजा जर 10,000 एक आपण अपेक्षित आकडा पकडूया, समजा 10,000 जागा जर निघाल्या मित्रांनो तर नक्कीच मित्रांनो तुमचा जो कट ऑफ जो आहे तो हाय जाणार आहे. कट ऑफ काय जाणार आहे रे? हाय जाणार आहे जर जागा मित्रांनो 10,000 निघाल्या तर. आता आपण सुरुवातीला काहीच सांगू नाही शकत, म्हणजे मला काही डायरेक्ट फेकायला नाही आवडत. ओके, जे खरं आहे ते आपण बोलतो. ओके, नंतर मित्रांनो जर समजा एवढ्या जागा राहिल्या तर नक्कीच कट ऑफ हाय जाईल. ओके, आता ती नंतरची जर तरची गोष्ट आहे. आणि मित्रांनो जर समजा याच्यापेक्षा जर जास्त जागा आल्या तर नक्कीच काय रे कट ऑफ खाली जाणार आहे मित्रांनो. याच्यापेक्षा जर जागा म्हणजे समजा 15,000 ते 20,000, आता तो काय आकडा असेल तो आपण सांगू नाही शकत. ओके, तर नक्कीच काय रे कट ऑफ काय जाणार आहे, कमी जाणार आहे. तर बऱ्याचशा गोष्टी मित्रांनो ज्यांना कमी मार्क असतील ते देखील मित्रांनो इथे काय होऊ शकतात, तुमचं पास होऊ शकतात, तुम्हाला संधी भेटू शकते. ओके, तर या गोष्टी मित्रांनो कट ऑफ साठी कोणकोणत्या गोष्टी लागतात सर्व डिटेलमध्ये सांगितलंय मित्रांनो. तर काय कमी मार्क असून सुद्धा तुम्हाला संधी भेटू शकते. ओके, कोणकोणत्या गोष्टी आपण बघितल्या आहेत तर हे सर्व डिटेलमध्ये सांगितलंय. तर जर तुम्हाला अजून काही डाऊट असतील किंवा बाकी विद्यार्थ्यांनी जर तुमचा स्कोअर टाकला नसेल तर तुम्ही टाकू शकता, नक्कीच त्याच्यावरती उत्तर दिलं जाईल मित्रांनो. तर घाबरून जाऊ नका, तुमचं देखील मित्रांनो काय इथे तुम्हाला संधी भेटणार आहे. या अपेक्षेने मित्रांनो काय पॉझिटिव्ह राहायचंय, काय राहायचंय, पॉझिटिव्ह राहायचंय. जोपर्यंत फायनल रिझल्ट येत नाही तोपर्यंत कोणी काय सांगतंय काय नाही आपण त्याच्यावरती जास्त विचार करायचा नाही मित्रांनो. कळालं? ओके, तर बी पॉझिटिव्ह. ठीक आहे, क्लिअर. तर मित्रांनो जर सेशन आवडलं असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो बघा आपलं Suhas Sir Maths हे टेलिग्रामला चॅनल आहे मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर त्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून सर्व अपडेट भेटत राहतात. नंतर आपलं प्ले स्टोअरला ॲप आहे मित्रांनो, Suhas Sir Maths या नावाने प्ले स्टोअरला ॲप देखील आहे. त्याच्यात मित्रांनो बरेच सारे फ्रीमध्ये व्हिडिओज देखील अवेलेबल आहे. मॅथ्स रिझनिंगचं बघा तुम्ही बघितलं असेल शिक्षक भरतीसाठी गणित बुद्धिमत्ता खूप मोठा रोल करतं. ओके, आणि खूप छान प्रकारे मित्रांनो त्याच्यात शिकवलेलं आहे. जर तुम्हाला बघायची इच्छा असेल तर नक्की मित्रांनो Suhas Sir Maths हे प्ले स्टोअरला ॲप आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे लिंक आहे, नक्की त्या ॲपवरती जाऊन मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. ओके, ठीक आहे. अजून माझ्याकडून तुम्हाला काय मदत हवी आहे, कशावरती व्हिडिओ पाहिजे तर नक्की व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा, नक्की आपण त्याच्यावरती मित्रांनो सोल्युशन घेऊया. ओके, तर thank you so much.